आत्ता हा व्हिडिओ बघितल्यानंतर काही लोकांच्या अशा कमेंट येतील की तुम्ही डॉक्टर आहात, मग अशा गोष्टी काय करता आहात. मला खूप काही काही <laughs> कमेंट येतात, पण मी थोड्याशा इग्नोर करतो की आपल्याप्रमाणे अनेक लोकं जी आहेत ना ती पिडलेली आहेत. अनेक लोकं आम्हाला जेव्हा SMS करतात किंवा कमेंट करतात ना, आर्थिक अडचणी आहेत, कामामध्ये यश मिळत नाही आहे, नोकरी मिळत नाही आहे. नमस्कार. कोणत्याही कामामध्ये यश येत नसेल किंवा सतत अडथळे येत असतील किंवा तुम्ही एखादं महत्त्वाचं काम करण्यासाठी हाती घेतलेलं आहे आणि तुम्हाला असं वाटतंय की त्यामध्ये आपल्याला यश मिळावं, तर यासाठी हा अतिशय सोपा आणि तितकाच महत्त्वाचा विधी आज तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय इतका सोपा आहे पण तितकाच तो प्रभावी आहे. याच्या माध्यमातून अनेक लोकांनी स्वतःचं जे काही कामं आहेत त्यांची पूर्ण झालेली आहेतच, त्यांनी करून घेतलेली आहेतच, पण त्याचबरोबर मला देखील अनुभव खूप छान आला. कारण की बऱ्याच महिन्यांपासून मी देखील काही अशा अडचणींना सामोरं जात होतो की मी जे काही काम हाती घेतले ते पूर्ण होत नाही आहे किंवा मला देखील काही अडचणी येत होत्या. तर त्या अडचणींवर मात करण्यासाठी मी देखील काहीतरी उपाय शोधत होतो आणि हा उपाय मला माहिती होता, पण म्हणतात ना की एक योग यावा लागतो आणि मग तो योग आला आणि मी तो स्वतः करायला सुरुवात केली. पण पुढच्या 40 दिवसामध्ये मला खूप चांगला रिझल्ट आला. अनेकांचं म्हणणं असं आहे की तुमचे अनुभव सांगा म्हणून, पण असे काही अनुभव असतात की ते सांगावेच, कारण त्याच्यामुळे अनेकांना देखील त्याचा फायदा होणार असतो. तर दररोज सकाळी आपली आंघोळ झाली का आपल्याला देवाच्या समोर उभं राहायचं आहे. देवपूजा करण्याच्या अगोदर तुम्ही चहा कॉफी जे काही घेत असाल त्याच्या अगोदर, आणि हातावरती एक चमचा आपल्याला कच्चं दूध, गाईचं कच्चं दूध घ्यायचं आहे. रोज गाईचं कच्चं दूध जे आहे ते आपल्या हातावर घ्यायचं आणि असा हात ठेवायचा आहे आणि ओम चंद्राय नमः, ओम चंद्राय नमः, ओम चंद्राय नमः, ओम चंद्राय नमः, ओम चंद्राय नमः असा 11 वेळा जप करायचा आहे. आणि मी जे काही काम करतो आहे त्या कामामध्ये मला यश मिळू दे अशी देवाला प्रार्थना करायची आहे. आणि ते दूध जे आहे हे दूध आपल्या दोन्ही हातावर घेऊन पूर्णपणे आपल्या हाताला ते चोळायचं आहे. आणि मग तुम्ही जे काही तुमचं काम आहे ते तुम्ही करा. थोड्या वेळाने वाटलं तर तुम्ही हात धुवून टाकू शकता. पण फक्त 40 दिवसामध्ये मी गॅरंटेड सांगतो का याचा अनुभव आपल्याला येतो. आपण जे काही काम आपल्या हाती घेतलेलं आहे ते काम पूर्ण होतं आणि मला खरंच अनुभव आला. अशा अनेक गोष्टी आहेत की मी अनेकांना सांगण्याच्या अगोदर त्या स्वतः अप्लाय करतो. म्हणजे मी मूलाधार चक्र किंवा सप्तचक्र सांगायला सुरुवात करण्या अगोदर मी तासन तास कित्येक महिने, वर्ष, 1.5 वर्ष मी खूप प्रॅक्टिस केली होती.
आणि मला जाणवायला लागलं तेव्हा मी लोकांना सांगायला सुरुवात केली. अनेक लोक आत्ता आहेत या यूट्यूबच्या माध्यमातून की ते ऑनलाईन सेशन घेतात, त्यांना देखील अनुभव येतो आणि आलेला आहे. तो अनुभव काय आहे ते लोक कमेंटमध्ये सांगू शकता की तुम्हाला काय काय अनुभव आलेला आहे. याचा अर्थ असं नाही होत की तुम्ही माझ्याशी कन्सल्ट करा. माझं म्हणणं असं आहे की आपण जे काही सांगतो आहे, जे काही शास्त्र आहे, सप्तचक्र हिलिंगचं असेल किंवा कोणतंही, याचा अनुभव येतो. या गोष्टी अगोदरच आपल्या ऋषीमुनींनी, पूर्वजांनी करून ठेवलेल्या आहेत. आपण फक्त माध्यम आहोत आणि जर आपल्याला अनुभव आला तर त्याचा फायदा, त्याचा लाभ अनेकांना यावा यासाठी असे उपाय आपण करणं आणि इतरांना सांगणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. आत्ता हा व्हिडिओ बघितल्यानंतर काही लोकांच्या अशा कमेंट येतील की तुम्ही डॉक्टर आहात, मग अशा गोष्टी काय करता आहात. मला खूप काय काय <laughs> कमेंट येतात, पण मी थोड्याशा इग्नोर करतो. कारण की काय होतं की आपलं शास्त्र आहे आणि आपलं शास्त्र किंवा हे सगळे उपाय याच्याने जर फरक पडत असेल तर त्याचा फायदा सगळ्यांना व्हावा यासाठी. म्हणजे मला अशा देखील कमेंट आलेल्या आहेत की मी डॉक्टर आहात, मग असे उपाय काय सांगता, तुम्हाला माहिती आहे का याचा समाजावर काय परिणाम होणार आहे. मला कळत नाही, मी का लोकांना व्यसन करायला सांगत नाही आहे. लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह कोणत्या ना कोणत्या मार्गाने व्हावेत हीच फक्त माझी, आमच्या सर्वांची एक इच्छा आहे आणि त्याचा फायदा जर मला झालेला आहे तर मी इतरांना सांगितलं त्यात काय गैर झालं मला हे गोष्टी कळत नाही आहे, कारण हे मी तयार केलेलं नाही आहे. आपल्या शास्त्रामध्ये कुठल्या कुठल्या ग्रंथामध्ये गोष्टी लिहिलेल्या आहेत. असो, आपण तेवढ्या गोष्टी मनावर नाही घ्यायच्या, म्हणजे मी तरी नाही घेते मनावर, पण हा उपाय तुम्ही करा आणि हा उपाय केल्यानंतर तुम्हाला 100% फरक पडणार आहे. आणि फरक पडल्यानंतर कमेंट करायला मात्र नक्की विसरू नका, कारण की लक्षात घ्या की आपल्याप्रमाणे अनेक लोकं जी आहेत ना ती पिडलेली आहेत. अनेक लोकं आम्हाला जेव्हा SMS करतात किंवा कमेंट करतात ना, आर्थिक अडचणी आहेत, कामामध्ये यश मिळत नाही आहे, नोकरी मिळत नाही आहे, आजार पण सततचा आहे. मला खरंच मनापासून वाटतं की देवा सगळ्यांचं भलं कर, ते जे काही काम करतात ना त्याच्यामध्ये त्यांना प्रगती होऊ दे, त्याची गती त्यांना मिळू दे यासाठी. मग जर तुम्हाला फरक पडला तर नक्की हा उपाय सगळ्यांना सांगा आणि आपल्याला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. त्याचबरोबर अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपले सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.